नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. Pension rule change, तर खात्यावर येणार नाहीत पैसे, तर पेन्शन घेणाऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी. चला तर पाहूया सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही अत्यंत महत्त्वाची कामाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. सरकारी नोकरीतून सेवानिवृत्त झाल्यानंतर पेन्शन पेमेंट ऑर्डर मिळविण्यासाठी काही दिवसांची वाट पाहावी लागत होती. अनेकदा त्यासाठी वारंवार ऑफिसमध्ये जावं लागत होतं. मात्र आता केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांना निवृत्तीच्या दिवशी पेन्शन ऑर्डर आणि त्यांची इतर देयके देण्यासाठी सरकारने प्रयत्न सुरू केले आहे. याच अनुषंगाने केंद्र सरकारच्या नोकरीतून निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी पेन्शन फॉर्म सहा ए भविष्य आणि E H R M S पोर्टलवर उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. आता निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना पेन्शनसाठी हा फॉर्म भरणे आवश्यक असणार आहे. केंद्र सरकारच्या नोकरीतून सेवानिवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना आता पेन्शनसाठी फॉर्म सहा ए भरावा लागेल. पेन्शन प्रक्रियेशी संबंधित हा नवीन नियम सहा नोव्हेंबर दोन हजार चोवीसपासून देशात लागू झालेला आहे. त्यामुळे आता केंद्र सरकारच्या नोकरीतून निवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांना पेन्शनसाठी कागदी फॉर्म भरून सादर करावा लागणार नाही. सेवानिवृत्त झाल्यानंतर पेन्शनसाठी कागदी फॉर्म भरून तो सादर करावा लागत होता. मात्र आता केंद्र सरकारच्या नोकरीतून निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना पेन्शनसाठी ऑनलाईन पेन्शन फॉर्म भरावे लागणार आहे. नोकरीतून निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी सोळा नोव्हेंबर दोन हजार चोवीसपासून हा फॉर्म भरण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे आणि यासाठी चार नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी अधिसूचनाही जारी करण्यात आलेली होती. पेन्शन प्र प्रक्रिया सोपी आणि अधिक प्रभावी करण्यासाठी हे ऑनलाईन पोर्टल तयार करण्यात आले आहे. या नवीन नियमांची सर्व कर्मचाऱ्यांना माहिती व्हावी यासाठी आवश्यक सूचनाही विभागांना देण्यात आलेली आहे.